Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आज माण खटाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि तेवीस तारखेला माण खटावचे आमदार प्रभाकरजी घारगे साहेब, वीस तारखेला जेव्हा मतदानाच्या साठी बाहेर पडाल तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या बापाला आठवा, आपल्या बापाला आठवा. ज्या बापाने डोक्यावर छप्पर केलं असतं ते छप्पर करत असताना काबाड कष्ट केलेले असतात, हाडाची काडं केलेली असतात, ज्या बापानं आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात, ज्या बापानं शर्टाच्या खाली भोकं पडलेलं बनियान घातलेलं असतं पण तुम्हाला सुख दिलेलं असतं. आणि विचार करा, तो बाप जर घराच्या अंगणात बसलेला असताना आयुष्याच्या संध्याकाळी बाप घराच्या अंगणात बसलाय आणि मागून अख्खच्या अख्खं घर कुणीतरी घेऊन गेलं, काय वाटेल त्या बापाला? सर्वसाधारण बाप असेल तर हातबल होईल, डोळ्यात पाणी येईल. पण अशीच परिस्थिती जेव्हा ओढवली होती, पंचावन्न साठ वर्षाची सामाजिक कारकीर्द, राजकीय कारकीर्द, पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं, मागचं घर अख्खं नाहीसं झालं आणि दिल्लीतले नेते गिधाडासारखे नजरा लावून बसले होते. आता महाराष्ट्र वाकणार, आता महाराष्ट्र झुकणार. पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उभा राहिला. तो म्हटला, मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, मी लढणार आणि जिंकून दाखवणार. त्या योद्ध्यासाठी, त्या पवार साहेबांसाठी ही निवडणूक करायची. आणि पवार साहेबांसाठी निवडणूक करताना कायम लक्षात ठेवा, आयुष्याच्या संध्याकाळी बापाला कधी हरू द्यायचं नसतं, आपल्याला बापाला जिंकतानाच बघायचंय.
अख्खं घर हिरावून सुद्धा पुन्हा नव्यानं मोठी उभारी घेणाऱ्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या बापाला जिंकवण्यासाठी मतदान करा, अमोल कोल्हे. माण मतदारसंघात आता फक्त प्रभाकर घारगे नाही तर आमदार प्रभाकर घारगे असा अमोल कोल्हेंनी केला उल्लेख. गेली सुमारे तीस वर्ष मोठ्या कष्टानं राष्ट्रवादी पक्ष नावाचं घर उभं करून सर्व सोबती मोठ्या विश्वासानं गोळा केले. अनेक तळागाळातील होतकरू तरुण राजकीय प्रवाहात आणून सक्षम नेतृत्व तयार केलं. ज्याप्रमाणे आपला बाप फाटलेली कपडं घालून आपल्या मुलाबाळांना त्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी सर्वस्व पणाला लावतो आणि पोरं सक्षम झाल्यावर त्या बापाचं घर हिरावून घेतात, त्याला घराबाहेर काढतात. अशी परिस्थिती आल्यावर कुटुंबासाठी झिजलेला बाप मनानं आणि शरीरानं तुटून पडतो. पण त्यातून पुन्हा उभारी घेत तेवढ्या जोमानं पुन्हा रणांगणात उतरतो आणि भल्या भल्यांना घायाळ करतो. याच पद्धतीनं देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आपल्या पोटच्या गोळ्याप्रमाणे राष्ट्रवादी पक्ष वाढवला आणि काही अतिविश्वासू पोरांनी कुणाच्या तरी अमिषापोटी तो पक्ष आणि घड्याळ चिन्ह हिरावून घेतलं. अशा कृतघ्न व्यक्तींना घरी बसवून जनतेच्या विकासासाठी आयुष्यभर झिजलेल्या चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा असलेल्या या बापाला जिंकवण्यासाठी सर्वांनी तुतारी चिन्ह असलेल्या उमेदवारांना बहुमतांना विजयी करा, असं आवाहन राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे स्टार प्रचारक खासदार अमोल कोल्हे यांनी उपस्थित जनसमुदायाला केलं.
माण खटाव मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घार्गे यांच्या प्रचारानिमित्त आयोजित प्रचारसभेत खासदार कोल्हे बोलत होते. यावेळी उमेदवार प्र प्रभाकर घार्गे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुनील माने, माण खटाव नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, राष्ट्रीय काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, सुरेंद्र गुदगे, संदीप मांडवे, नंदकुमार मोरे, अभयसिंह जगताप आदींनी आपापल्या शैलीत विरोधी महायुतीचे उमेदवार आमदार जयकुमार गोरे यांच्यावर निशाणा साधला. प्रचार सभेला विविध भागातून आलेल्या लोकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
नाही, विजय तर होणारच आहे, त्यामध्ये काय माझ्या मनावर शंका नाही आहे काय. हा, कारण असं मित्रांनो, आपण बघितलं असेल गेल्या दहा वर्षामध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार आलं, त्यानंतरच्या काळामध्ये नोटाबंदी झाली, जी एस टी आला, पण त्यामधनं दहा वर्षामध्ये आपला सामान्य दुष्काळी भागातला शेतकऱ्याला त्याचा काय फायदा झाला नाही. अनेक तरुण बेरोजगार झाले आणि शेतकरी आता नागवडा गेला, त्याच्यामध्ये अतिशय अडचणीची परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. केंद्रातले सरकार आताच्या काटावरती कसं जरी दुसऱ्याच्या मदतीनं आलं, पण राज्यामधलं सरकार तर गमतीने आलं. महायुती सरकार, आघाडीचं सरकार गेलं आणि काय कुणाला कळालंच नाही की अचानकपणे सरकार आलेलं. ज्या पक्षाच्या पाठिंब्यावरती शिवसेना बाळा बाळासाहेब ठाकरे स्थापन केली, त्यातनं फुटून एक जाऊन एक सरकार स्थापन झालं, ते खोकेवालं सरकार झालं. त्याच्या जोडीला पंचवीस वर्षापूर्वी आणि साठ वर्ष राजकारण करणाऱ्या पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून दुसराही ग्रुप त्याच्यामध्ये त्या सरकार सामील झाला. ज्यांच्या विरोधात तुम्ही निवडून आला, जनतेने तुम्हाला निवडून दिलं, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला. या पंधरा वर्षातला निष्क्रिय आमदार कुठं घालवायचा हे तुम्ही ठरवायचं, तो अधिकार तुम्हाला आहे. आणि म्हणून इथं आलेल्या सर्व वक्त्यांनी आपल्याला सूचना केली की इथं पाण्याचं अतिशय मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी करणं, दरवेळी वेगवेगळी कारणं सांगितलं. मी आता वेळ थोडा असल्यामुळे सांगितलं की आपल्या खटाव मानचा पाणी प्रश्न कधी मंजूर झाला, कुणा कोणाच्या काळात कशी कामं झाली आणि कुणामुळे सुटलाय, त्यामध्ये अनेकांचं त्याच्यामध्ये सहकार्य सहभाग आहे. पण केवळ जे काय केलं ते मीच केलं, ह्याच्याशिवाय दुसरं काय नाही. मागच्या निवडणुकीमध्ये उत्तर मानला पाणी देण्यासाठी तिथं नाळ फोडला. इथं त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी आणलं की ज्यांनी विदर्भ मराठीच्या अनुशेषावर आपला दहा वर्ष प्रकल्प मागे गेले आणि घोषणा केली एक वर्षात पाणी आणतो, ते नाहीतर मी राजीनामा देईन. आता काय पाच वर्ष निघून गेली, आता तिथंच काय सांगायचं. पण इकडे आले खटाव तालुक्यात कल्याणला परत टेंभूचं पाणी, योजना पण बदलली, जागा पण बदलली, आता टेंभूचं पाणी आणतो घोषणा केली ती मी आचारसंहितेच्या आदल्या दिवशी. म्हणजे काय चाललेलं आहे याच्यामध्ये? गेल्या पंधरा वर्षात या तालुक्याला पाठीमागे नेण्याचं काम, या मतदारसंघाला मागे नेण्याचं काम कोणी केलं असलं तर विद्यमान आमदारांनी केलं.
मार्चच्या अगोदर माणसं मिली, एप्रिलमध्ये जीवन झाली, उपचार केले गेले आणि घरी पाठवले, सरकारी खर्चानं घरी पाठवले.
मान आणि खटाव अशा या कामामुळं दुर्दैवानं टीकेचा धनी झालाय. प्रचंड बदनामी मान आणि खटावची होते आणि जो मान आणि खटावची बदनामी करतो त्याला घरी जाण्याचाच फक्त अधिकार आहे. <laughs> तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, प्रचंड गर्दी आहे आणि तुम्ही मनामध्ये तुम्ही ठरवलंय की तेवीस तारखेचा गुलाल निश्चितपणाने आपला असणार आहे आणि तुमच्या सर्वांच्या बरोबरीनं मी त्या ठिकाणी हा गुलाल घेण्यासाठी जे काही परिश्रम करायला लागतील ते पवार साहेबांच्या आदेशानुसार करणार आहे.
वीस तारखेला जेव्हा मतदानाच्या साठी बाहेर पडाल तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या बापाला आठवा, आपल्या बापाला आठवा. ज्या बापाने डोक्यावर छप्पर केलं असतं ते छप्पर करत असताना काबाड कष्ट केलेले असतात, हाडाची काडं केलेली असतात, ज्या बापानं आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात, ज्या बापानं शर्टाच्या खाली भोकं पडलेलं बनियान घातलेलं असतं पण तुम्हाला सुख दिलेलं असतं. आणि विचार करा, तो बाप जर घराच्या अंगणात बसलेला असताना आयुष्याच्या संध्याकाळी बाप घराच्या अंगणात बसलाय आणि मागून अख्खच्या अख्खं घर कुणीतरी घेऊन गेलं, काय वाटेल त्या बापाला? सर्वसाधारण बाप असेल तर हातबल होईल, डोळ्यात पाणी येईल. पण अशीच परिस्थिती जेव्हा ओढवली होती पंचावन्न साठ वर्षाची सामाजिक कारकीर्द, राजकीय कारकीर्द, पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं, मागचं घर अख्खं नाहीसं झालं. आणि दिल्लीतले नेते गिधाडासारखे नजरा लावून बसले होते, आता महाराष्ट्र वाकणार, आता महाराष्ट्र झुकणार. पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उभा राहिला. तो म्हटला, मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, मी लढणार आणि जिंकून दाखवणार. त्या योद्ध्यासाठी, त्या पवार साहेबांसाठी ही निवडणूक करायची. आणि पवार साहेबांसाठी निवडणूक करताना कायम लक्षात ठेवा, आयुष्याच्या संध्याकाळी बापाला कधी हरू द्यायचं नसतं. आपल्याला बापाला जिंकतानाच बघायचंय आणि बाप जिंकत असताना तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबा आणि तुतारी अशी वाजवा, फक्त एका ठिकाणी नाही, फक्त मान खटावमध्ये नाही. मान खटावमध्ये वरून कितवा नंबर आहे? करेक्ट आहे? वरून तिसऱ्या नंबरचं प्रभाकरजी घारगेंच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबायचे. पलीकडे वाई महाबळेश्वरला अरुणादेवी पिसाळ यांचा क्रमांक एक, पाहुण्या रावळ्याला सांगा, त्यांच्या समोरचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबायचंय. पलीकडे कोरेगावला शशिकांत शिंदेचा ते बटन दाबायचंय. कराड उत्तरला बाळासाहेब पाटलांचे एक आणि मान खटावला हा म्हणजे हाय लक्षात. मला वाटलं एक दोन तीन करून, म्हणजे थोडक्यात लक्षात काय ठेवायचंय, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे राहुलजी गांधींना मत. आणि त्यामुळे तुतारी अशी वाजवा का तुतारीच्या दणक्यानं कमळ्याला पाकळी शिल्लक नाही राहिली पाहिजे, एवढी जबाबदारी घ्या. रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय शिवराय. धन्यवाद.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.